Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर nilesh lanke हे गेल्या दोन दिवसांपासून ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दुधाला आणि कांद्याला भाव मिळावा यासाठी जनआक्रोश आंदोलन करतायत. याकडे जिल्हाधिकारी हे मात्र फिरकले नाहीयेत. राजकीय दबाव तंत्रापोटी ते आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असावे. तरी उद्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, खासदार बजरंग अप्पा सोनवणे आदी आंदोलनस्थळी उपस्थित राहणार आहे. तरी सर्व शेतकरी, कष्टकरी, मायबाप जनतेनं सक्रियपणे या आंदोलनात सहभागी होऊन जास्तीत जास्त प्रमाणात आंदोलनस्थळी ट्रॅक्टर घेऊन यावेत असं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.